कृष्णा, तू आवरलं नाही का? अरे, शाळेत जायचंय की, चल की लवकर.
आवडलंय.
मग चल ना लवकर.
मला किंडर जॉय पाहिजे पहिलं.
किंडर जॉय पाहिजेत? अरे, कशाला पाहिजे तुला किंडर जॉय?
किंडर जॉय पाहिजे.
अरे, पण कशाला पाहिजे तुला किंडर जॉय? परीक्षा आहे आजपासून तुझी, चल की.
किंडर जॉय खाल्ल्या मग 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 मी पास होईन.
किंडर जॉयचा आणि पास व्हायचा काय संबंध रे? काय असतं किंडर जॉय मध्ये?
काजू बदाम.
काजू बदाम असते?
हा.
आणि ती खाल्ल्यावर काय होतं?
मग पास होत.
पास होतं वय?
हा.
कुणी सांगितलं?
मॅडमनी.
मॅडमने सांगितलं वय? कुठल्या मॅडमने सांगितलं रे? चल, तुला दाखवतो आता. हा, चल. किंडर जॉय खाल्लं म्हणतो. कुठे दप्तर बिप्तर घे, चल.
बाबा, मला दोन किंडर जॉय घ्या.
दोन कशामुळं?
पास होईन मी दोन पेपर मध्ये.
दोन पेपर मध्ये? पेपर किती तुझे सगळे?
पाच.
मग पाच किंडर जॉय घ्यायचे का? किंडर जॉय मध्ये काय त्याला म्हणतात, प्रोटीन असतं का?
पप्पाला गंडवले मी किंडर जॉय घ्यायला.
काय म्हणला? हं? मला गंडवलं?
हा.
ती पडत नाही ना?
हा.
नाही ना पडत?
नाही नाही. हा गेला मागे. मागे. झालं.
कृष्णा, कुठे किंडर जॉय?
तुला.
कुठं कुठं भेटत?
तिच्या पुढे.
कुठे भेटत का? सगळी दुकानं माहिती तुला. आईस्क्रीम कुठे भेटत?
इथं.
पिझ्झा कुठे भेटतो?
तिकडं.
गोळा कुठे भेटतो?
हा.
गोळा गोळा.
मला.
आणि पाणीपुरी कुठे भेटते?
आणि इथं मागं.
अरे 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 अरे, सगळी दुकानं पाठ करून ठेवल्यात का तू?
हा, तुम्हाला पण माहिती आहे.
मला आला का? मी मोठा आहे गे.
हा, तुम्हाला पण माहिती आहे.
हा.
हा.
कृष्णा, कुठे आहे किंडर जॉय?
त्या तिथे.
जा.
हा, तुम्ही इथे.
एक किंडर जॉय द्यावं. एक बस का? एक द्या किंडर जॉय. ते म्हणतोय पेपरला चाललोय, किंडर जॉय खाल्ल्यावर डोकं चलतं माझं लय. <laughs> ह्याच्यात काजू बदाम असतात. कृष्णा, त्यांना बाय कर की, उद्या द्यायची नाहीत मग. चला, बसा गाड्यावर.
आणि मी मोठं झालं फोटोग्राफर बनणार आणि पापाचे फोटो काढणार.
कशाला? बिताडाला चिटकवायला? <laughs> कशाला काढणार फोटो? आता काढतोय की शूटिंग. व्यायाम केला आज सकाळी?
आता मी
माझ्या माझ्या पट्टे बसला ना तू?
आता बघ माझी शाळा आली, आता मी जातो शाळेत, पेपर आहे माझा आज.
आली की ला कृष्णा शाळा. उतर उतरा उतरा उतरा. घ्या दप्तर तुझं. चांगली जागा तू निवडलेला का दप्तर ठेवायचे? सागर दादाची आयडिया आहे वय. भारी आयडिया का तुमचे. काढ. ओके दर. पप्पाला बाय बाय करा, पप्पाला बाय बाय करा. पाणी बॉटल घेतली का? चलो बाय बाय.
बाय.
Bye bye.
बाबा, किंडर जॉय दे.
काय देऊ?
Kinder Joy.
का?
डोकं चालायचं नाही.
डोकं चालायच नाही? लका लका लका, तुला का मॅडमच्या वरचा करायला लागला. दर आता किंडर जॉय खाऊन कलेक्टरच होणार आहे. Bye bye.
कृष्णाच्या गमती जमती, कृष्णाच्या गमती जमती.